सध्या उन्हाळ्यामध्ये पाहुण्यांची आपल्याकडे ये-जा वाढलेली आणि मागच्या आठवड्यापासून आपण पाहुणचार थाळी इथे बघत असतो. साधी थाळी त्यामध्ये बघत असतो, काहीतरी गोडाचं बघत असतो, असं आंबरस थाळी बघत असतो. तर आज पाहुण्यांना आपण आंबरसाबरोबर खाण्यासाठी पुरणपोळी बनवणार आहे. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हा पाहुणचार केला जातो. तुम्ही जर विदर्भामध्ये गेला तर पुरणपोळीबरोबर जर आंब्यांचा सीझन चालू असेल तर तिथे आंबरसाबरोबर खाण्यासाठी पुरणपोळी बनवली जाते. तर आज आपण आंबरसाबरोबर खाण्यासाठी पाहुण्यांना पुरणपोळी आणि झणझणीत कटाची आमटी बनवणार आहे. तर चला रेसिपीकडे पटकन वळूया. इथे मी डाळ घेतलेली आहे. आता मी ही डाळ अजिबात मोजून मापून घेतलेली नाही आहे. आपल्याला अंदाज असतो की आपण किती लोकांसाठी किती डाळ घ्यायची, त्यानुसार अंदाजानुसार मी इथे डाळ घेतलेली आहे. स्वच्छ 2-3 पाण्याने डाळ इथे आपल्याला धुवून घ्यायची आणि कुकरमध्ये आपल्याला ती शिजवून घ्यायची, कारण कुकरमध्ये डाळ पटकन शिजली जाते आणि कमी वेळेत आपला स्वयंपाकसुद्धा उरकतो. डाळ कुकरमध्ये घालून घेतली की त्यामध्ये कोमट पाणी घालायचे, थोडीशी हळद घातली आणि तेल मी इथे 1 चमचा घातलेला आहे. डाळ आपण कुकरला शिजायला लावलेली आहे, तोपर्यंत इथे आपण पीठ मळून घेणार आहे. मी नेहमी पुरणपोळी बनवताना गव्हाच्या पिठामध्ये एक छोटीशी वाटीभर का होईना मैद्याचं पीठ घालते, त्यामुळे काय होतं पीठ चांगलं मऊ लुसलुशीत होतं आणि पुरणपोळीसुद्धा चांगली टम फुगली जाते, अगदी होटाने तुटेल इतकी ती मऊ लुसलुशीत होते आणि अगदी 2-3 दिवस म्हटलं तरी ती एकदम मऊसूद राहते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरणपोळीचं पीठ जेव्हा आपण मळतो तेव्हा ते असं कडक मळायचं नाही, तर असं पातळ मळून घ्यायचं आणि मळल्याच्या नंतर ना 1-2 चमचे तेल लावून तेलामध्ये हे पीठ चांगलं मळलं, चांगलं मळून घेतलं की पीठ चांगलं भिजलं जातं. पोळीचं खरं म्हणजे पोळीची रेसिपी पूर्ण ही पिठावरती असते की आपण ते पीठ कशा पद्धतीने मळून घेतो. पीठ जर चांगलं मऊ लुसलुशीत मळलं गेलं, भिजलं गेलं तर पुरणपोळीसुद्धा आपली तितकीशी मऊ लुसलुशीत आणि चांगली टम फुगते. तर इथे तुम्ही बघू शकता तेल लावूनसुद्धा मी इथे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. पीठ इथे आपल्याला सगळ्यात पहिलं का मळायचं तर पीठ चांगलं भिजलं पाहिजे. जितकं चांगलं पीठ भिजतं तितकी पुरणपोळी तुमची चांगली येईल. पीठ आपलं मळून झाकून साईडला ठेवलेलं आहे. त्यानंतर ना आपली तोपर्यंत डाळसुद्धा इथे चांगली मऊसूद अशी शिजली गेलेली आहे. आता आपल्याला ही डाळ वेळून घ्यायची आहे, कारण डाळीचं जे पाणी निघतं त्याच डाळीच्या पाण्याची आपण इथे आमटी बनवणार आहे. अनेक भागामध्ये तिला वेगवेगळी नावं आहे, साराची आमटी, पुरणपोळीची आमटी, कटाची आमटी अशी नावं प्रत्येक ठिकाणी असतं, वेगवेगळ्या पद्धतीने तिला बोललं जातं. तर इथे आपण पाणी वेळून घेतलेले आहे, ह्याच पाण्याची पुढं आपण इथे कटाची आमटी बनवून घेणार आहे. एका भांड्यामध्ये मी पाणी काढून घेतलेले आणि नंतर आपल्याला कढईमध्ये पुरण घालून मॅचरच्या साहाय्याने हे आपल्याला इथे हटून घ्यायचं. म्हणजे पुरण चाळणीतून आपल्याला वाटून घेताना अगदी पटकनी होतं. त्यामध्ये आता आपण गूळ घालणार आणि अर्धी साखर घालणार आहे. काही ठिकाणी पूर्ण गुळाची सुद्धा पुरणपोळी बनवली जाते आणि काही ठिकाणी पूर्ण साखरेची सुद्धा बनवली जाते, कारण दोन्हीची चव ही जी असते ती वेगवेगळी लागते. आणि साखरसुद्धा मी तेवढ्याच प्रमाणात घालून घेतलेली, एक वाटी गूळ एक वाटी साखर. आता पुरणपोळी आपल्याला इथे किती गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही गूळ आणि साखर इथे कमी जास्त करू शकता. एक चमचाभर मी इथे विलायची पावडर घालून घेतलेली आहे, ज्यामुळे पुरणपोळीचा जो स्वाद असतो तो डबल वाढतो. पुरण इथे आपल्याला अगदी घट्टसर करून घ्यायचं आहे, म्हणजे यामधलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते एकदम सुकलं गेलं पाहिजे, म्हणजे सुक्कं करून घ्यायचे. आता गॅस मी इथे मोठाच ठेवलेला आहे, कारण मी ते सारखं पुरण इथे हलवत राहणार आहे आणि असं सारखं हलवत राहिल्यामुळे काय होतं, पुरण घट्ट होतं आणि पटकन सुकलं जातं. कमी वेळेमध्ये आपली ही रेसिपी होऊन जाते. तर तुम्ही इथे बघू शकता बऱ्यापैकी आपलं पुरण इथे सुकलं गेलेलं आहे. इथे पुरण पसरून कढईमध्ये थोडा वेळ ठेवायचं. गॅस मी इथे बंद केलेला आहे आणि त्यानंतर ना इथे पुरण सुकलं की आपल्याला हे चाळणीतून वाटून घ्यायचं. आता मी नेहमी ह्या छोट्या चाळणीमधून पुरण वाटून घेते, कारण माझ्याकडे मोठी चाळणी नाही आहे किंवा पाट्यावरती मी पुरण वाटत बसत नाही किंवा पुरण यंत्रसुद्धा माझ्याकडे नाही, पण मला ह्या चाळणीतून पुरण मी वाटून घेतलं की ते पुरण अगदी मोकळं सुटसुटीत पडतं आणि एकदम बारीक असं ते वाटलं जातं. म्हणून मी ही नेहमी ह्याच चाळणीतून पुरण मी इथे वाटून घेते. पुरण जर चांगलं बारीक वाटलं गेलं तर पुरणपोळी फुटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरण असं मोकळं सुटसुटीत पडलं की पुरण अगदी पोळीमध्ये कडेपर्यंत पसरलं जातं. तर इथे आपलं पुरण अगदी वाटून तयार झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकताय छान असं मोकळं सुटसुटीत ते पडलेलं आहे. ताटामध्ये पुरण आपल्याला असं पसरून ठेवायचं, म्हणजे ते आणखी जर ओलसर असेल तर असं ते सुकलं जातं. तर इथे आपण पुरण सुकायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण इथे कटाच्या आमटीची तयारी करून घेणार आहे. कटाच्या आमटीसाठी आपण इथे मसाल्याचा वापर करणार आहे. इथे मी कांदा लसणाचा वापर केलेला नाही आहे. तर इथे मी जिरे घेतलेले, धने घेतलेले, बडीशेप, खसखस, पांढरे तीळ, खडा मसाला, बेडगी मिरची मी इथे घेतलेली, फुटाणा डाळ मी इथे घेतलेले, खोबरं घेतलेले, हिरव्या मिरच्या, आलं मी इथे घेतलेले आणि एक टोमॅटो मी मोठा तो घेतलेला आहे. मसाला आपल्याला इथे चांगला भाजून घ्यायचा. आता हा खडा मसाला जो आपण कोरडा घेतलेला आहे तो आपल्याला कोरडाच भाजून घ्यायचा, म्हणजे त्याची पावडर चांगली बारीक होते. त्यामुळे इथे आपल्याला तेल नाही वापरायचं, पण जेव्हा आपण ओला मसाला भाजतो तेव्हा मात्र आपल्याला यामध्ये तेल वापरायचं. एक वाटी मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, कारण आपण इथे खोबरं मी इथे जरासं जास्त घेतलेलं आहे, कारण इथे आपण कांद्याचा वापर करणार नाही, त्यामुळे मी खोबऱ्याचा आणि टोमॅटोचा वापर सध्या इथे जास्त केलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला त्यामध्येच घालायचा आणि चांगला परतून घ्यायचा, म्हणजे टोमॅटो आपल्याला चांगला शिजेपर्यंत परतून घ्यायचा. ओला मसाला भाजून झाला की आपल्याला हा जो सुक्का मसाला आपण खडा मसाला घेतलेला आहे तो आपल्याला थंड करायला ठेवला होता, तो आपल्याला पाणी न घालताच कोरडा वाटून घ्यायचा, म्हणजे त्याची चांगली बारीक पावडर बनते. आणि ओला मसाला आपल्याला त्याच ताटामध्ये इथे थंड करायला ठेवायचा. अशा पद्धतीने जर रेसिपी केली तर पसाराही जास्त होत नाही आणि कमी भांडी निघतात, त्यामुळे आपल्याला भांडी घासायचं सुद्धा जास्त अजिबात टेन्शन नसतं. कोरडा मसाला वाटून घेतलेला आहे, चांगली बारीक पावडर इथे आपण बनवून घेतलेली आहे. त्यानंतर ना आपण इथे ओला मसाला घालून थोडंसं पाणी घालून एकदम आपण बारीक अशी इथे आपण वाटण वाटून घेणार आहे. आमटीचं वाटण शक्यतो चांगलं असं बारीक वाटायचं, चरबट ठेवायचं नाही, नाहीतर आमटी एकसंघ अजिबात बनत नाही. तर इथे आपला मसाला चांगला वाटून तयार झालेला आहे. आमटी बनवताना मी नेहमी ॲल्युमिनियमच्या पातेल्याचा वापर करते, कारण का तर यामध्ये आमटी व्यवस्थित उकळली जाते आणि दुसरी गोष्ट म्हणजे मसाला अजिबात करपला जात नाही. एक पळी तेल घालून जिरी मोहरीचा फोडणी आपल्याला त्यामध्ये द्यायची. एक चमचा लाल तिखट घालून थोडंसं लाल तिखट जळू नये म्हणून मी चमच्याभर पाणी घातलेले आहे आणि त्यानंतर केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं. भरपूर असा कढीपत्ता घालायचा, हळद, हिंग मी येथे घालून घेतलेला आहे. आणि जो आपला घरगुती मसाला आपण बनवलेला असतो ज्यामध्ये कांदा लसणाचा वापर नसतो तो मसाला मी इथे 2 चमचे घालून घेतलेले आहे. मसाला चांगला आपल्याला इथे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा, त्यामुळे काय होतं आमटीला चवसुद्धा चांगली येते आणि तरी जी असते ती आमटीला तरी येते. सगळ्यात शेवटी मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली. मसाला आपला चांगला तेल सुटेपर्यंत परतला गेलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे जे डाळ आपण इथे वेळून घेतलेली पुरणाची ते पाणी आपल्याला यामध्ये घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि आमटी किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार पाणी तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. इथे आमटी आपण फोडणी दिलेली आहे, खळखळून अशी तिला एक उकळी काढून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता छान अशी तरी आलेली आहे. इथे आपण पुरण सुक्कं करायला ठेवलं होतं. पुरण चांगलं असं हाताने मोकळं सुटसुटीत करून घ्यायचं. पीठ आपल्या इथे चांगलं भिजलेलं आहे. पळपाटाला थोडंसं तेल लावून परत एकदा पीठ चांगलं असं मळून घ्यायचं. आता इथे जर तुमच्याकडे पाटा असेल तर पाट्यावरती तुम्ही जर हे पीठ टेचून घेतलं तर ती पोळी खूप छान येते. पण आपल्याकडे पाटा नसल्यामुळे मी इथे पळपाटावरतीच तेल लावून चांगलं इथे परत एकदा मळून घेते. थोडंसं आपल्याला चांगलं ते आपटूनसुद्धा घ्यायचं म्हणजे पीठ हलकं बनतं. आता इथे आपण गुबगुबीत पुरणपोळी बनवण्यासाठी आपण जेवढं कणकीचं पीठ घेतलं आहे त्याच्या डब्बल आपल्याला इथे पुरण घ्यायचं आणि पुरण चांगलं असं दाबून त्यामध्ये उंडा करून घ्यायचा, जेणेकरून पुरण बाहेर येणार नाही आणि व्यवस्थित पुरणसुद्धा पुरणपोळीमध्ये कडेपर्यंत पसरलं जाईल. तर इथे उंडा करून घेतल्याच्या नंतर ना पिठी लावून थोडासा हाताने आपल्याला पोळी थापून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित पसरली जाते. पिठीचा वापर करून मी इथे पुरणपोळी लाटते, पण शक्यतो पुरणपोळी लाटताना पिठी कमी वापरायची, कारण ती पांढरी न होता अशी पिवळसर आपली पुरणपोळी दिसली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरणपोळी लाटताना ती अशी पातळ लाटायची, कडेला तर शक्यतो ती पातळ लाटायची, कारण मला जाड पुरणपोळी अजिबात आवडत नाही. तर इथे आपली पुरणपोळी लाटून तयार झालेली आहे. तव्याला थोडासा ओला कपडा पुसून घ्यायचा, म्हणजे जास्त तापला असेल तर त्याचं टेम्परेचर कमी होतं आणि पोळी आपली तव्याला चिटकत नाही किंवा ती जळाली जात नाही. त्यानंतर ना तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप इथे लावून घेऊ शकता आणि दोन्ही साईडनी चांगली खरपूस अशी पुरणपोळी इथे भाजून घ्यायची. याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा पुरणपोळ्या बनवून घेणार आहे. आता मी इथे तुम्हाला 5-6 पुरणपोळ्या इथे बनवताना दाखवणार आहे, कारण इथे कुठेही आपली पुरणपोळी फुटलेली नाही आहे किंवा अशी फुगली नाही असं एकही होणार नाही आणि एकदम मऊ लुसलुशीत पातळसर अशी आपली ही पुरणपोळी इथे बनवून घेतलेली आहे. कलरसुद्धा तिचा तुम्ही इथे बघू शकताय की एकदम छान असा आलेला आहे, जास्त पांढरा नाही, जास्त पिवळा नाही. पुरणपोळी जर तुम्हाला जास्त पिवळी पाहिजे नसेल तर जेव्हा आपण पीठ मळतो पुरणपोळीसाठी तेव्हा त्या पिठामध्ये थोडीशी हळद घालायची, म्हणजे पुरणपोळीचा जो कलर आहे तो चांगला पिवळसर असा हळदीच्या गाभ्यासारखा दिसतो. तर ही स्टीप जर वापरली तर तुम्हाला ती पुरणपोळी तुम्हाला इथे पिवळसर दिसेल बनलेली. तर तुम्ही इथे बघू शकता छान अशी टम अशी पुरीसारखी आपली पुरणपोळी चांगली फुगते. तर इथे या पद्धतीने मी पुरणपोळ्या राहिलेल्या बाकीच्यासुद्धा पटापट बनवून घेणार आहे, कारण पुरणपोळ्या ह्या एकत्र आणि एकदम बनवून ठेवल्या की बरं पडतं, कारण पुरीसारखं आपण थोड्या थोड्या बनवू शकत नाही, म्हणून इथे सगळ्या एकदम बनवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आज आपण इथे पाहुणचारासाठी आंबारसाबरोबर खाण्यासाठी मस्त अशी पुरणपोळी आणि कट्टाची झणझणीत आमटी मी इथे बनवलेले. आंबारस आणि आंबारसाच्या रेसिपी आपण या पहिल्याही आपल्या चॅनलवरती दाखवलेल्या आहे, त्यामुळे मी तो व्हिडिओ इथे दाखवलेला नाही. तर फक्त पुरणपोळी आणि आमटीच्याच मी इथे रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली. रेसिपी आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा आणि कशी वाटली हे कमेंट करूनसुद्धा तुम्ही नक्की सांगा.
परत एकदा अशा छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. तोपर्यंत बाय बाय.